कोणाचा फोन आलता बर काय माहिती, उगा मिस कॉल दिलाय आणि उगा बंद केलाय.
आवा.
काय?
काय म्हणजे?
काय म्हणजे काय? काय काय करावं चालू आहे तुझं उगा मगापासून?
तरीच म्हणलं होतं मी, इतक्या दिवस झालं ह्यांचं जरासं चेहऱ्यावरचे हावभाव, ह्यांचं राहणं वागणं लयच बदललंय.
काय बदललंय मग? असं काय फाटके कपडे घालून फिरत आहे?
रोज कसं राहता, ह्या आठवड्यात कसं राहायला लागलाय? कळलं की मला त्याचं आता भानगड काय आहे ती नेमकी.
कसं राहायला लागलं? काय कळलं?
सकाळी कपडे धुत होती मी.
हम्म.
हा.
हम्म.
तुमच्या पॅन्टीच्या खिशात मला एक कागद भेटलाय.
कसला कागद आहे ती? बघू इकडं.
कसला कागद आहे म्हणजे? चिठ्ठी आहे चिठ्ठी. एवढं मोठं लांबलचक लिहिले याच्यावर काय बाय काय बाय.
चिठ्ठी नाही, कागद आहे ती.
मी स्वतः वाचून घेतले एकाकडनं, कळलं की मला आता.
कन्नडमध्ये लिहिलेले, कन्नडमध्ये. कन्नड तुला कसं कळलं?
म्हणून शेजारच्या बाईकडे गेले होते व.
हम्म.
आपल्या गल्लीत आहेत भरपूर तशी कानाड वाचणारी.
हुशार आहे लय.
हुशार आहे की नाही?
उगं कोणाचं काय तर कोणाचं काय.
कोणाचं काय तर कोणाचं काय नाही, ह्यातलं काय काय लिहिलंय यावन त्यावन.
तुझं काय म्हणणं आहे? तुला मराठी इंग्लिश येते म्हणून मी काय कन्नडमध्ये लिहून आणली का तुला कळून म्हणून?
हा, मग तुम्हाला कन्नड येते, बायकोला कन्नड येत नाही.
हम्म.
तुझं गावातल्या गावात हसायचं नाही.
कोण हसायला? रडू काय करून मग?
नाटक करू नका जास्त.
कोण नाटकं करते मग?
ह्या चिठ्ठीची भानगड लवकर सांगा.
नाटकं करायला वेळ लागला का? काय भानगड बिनगड नाही काय.
पिलून पिलून टिलून लिहिले अजून ह्याच्यात मग काय काय.
अगं ती कन्नडमधली एखादी लग्नाची पत्रिका होती, ती फाडली.
हा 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 हा.
आणि फाडली, ती फाडलेलं पण दिसतंय ते, नीट बघ.
काय फाडलं बिडलं नाही, नीट करा कागद आणि त्याच्यावर निळ्या शाईने लिहिलेलं आहे.
त्यांची तिकडलं कन्नडमधली ती पत्रिका म्हणजे कसली पत्रिका माहितीये का?
हम्म.
त्यांच्या बंगल्याची पत्रिका होती.
हम्म.
त्यांच्या बंगल्यामधलं म्हणजे त्या पोरीचं नाव आहे बारक्या पिल्लू.
हा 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 हा, पिल्लू बारक्या पोरीचं नाव आहे.
हम्म.
अजून लय काय काय लिहिलंय सांगायचं सुद्धा मला लाज वाटायला लागले.
पिल्लू नाही अगं, ते कुत्र्याचं नाव आहे त्यांच्या कुत्र्याचं.
हा हा हा, कुत्र्याचं नाव आहे म्हणून लाज वाटायला लागली मला ह्याच्यात सांगू पिणी लोकाला.
हम्म. लोकाला तसंच वाटेल, असला गरीब नवरा आहे, गपची बस, उगं भांडण काढू नको. तुला तेवढंच पाहिजे भांडण काढायचं आणि कसं कसं बोलायचं.
हा. कसं कसं बोलायचं सरळ सपाटाने सपाटाने दिसली की ह्या चिठ्ठीमध्ये, ह्या चिठ्ठीमध्ये.
काय काय
आता येऊ द्या सासू सासरे, त्यांना बी कसं तुमचं नाव सांगते बघा. लय झालं तुमचं.
आई माझी नाही ती पॅन्ट खिशात.
पॅन्ट बी म्हणा आता माझी नव्हती, कामावरचे आले म्हणा कुणाच तर चुकून.
खरंच अगं तू म्हणलेली खरंच आहे ती पॅन्ट माझी नाहीच.
<laughs> रोज कपडे धुते मी आणि मला तुमच्या पॅन्टी ओळखू येत नाही तर.
मग ती माझी पॅन्ट नाही.
हा हा हा.
कुठं आणली उचलून धुवायला गेल्यावर?
वा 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 वा, धुयाला आणते ग, जाते सगळ्यांच्या घरोघरी पॅन्टी द्या मला धुवायला म्हणून.
काय तर तशीच भानगड दिसते ती.
वा वा वा, चोर ती चोर आणि वरून शिरजोर. वा रे वा दुनिया.
काय शिरजोर? कसली दुनिया आता?
गप मुकट्यानं सांगायचं काय हे भानगड काय नाही.
काय भानगड आहे?
हे पिलून सोनान मोनान काय?
तू सांग. कुत्र्यांची नाव आहे त्यांच्या घरातल्या.
कुत्र्यांची नाव आहेत त्यांच्या घरातल्या.
काय?
ही वागणं बिगणं लय बदल आहे तुमचं आजकाल, हा? ग ऐकून घेते ग ऐकून घेते म्हणून.
राहायचं. गरीब असल्या टोपी घालून नाही.
हे असलं करता होय तुम्ही बाहेर जाऊन? रातच्या 2-2 वाजेपर्यंत काय जागे राहता आजकाल?
का असलं? झोप लागत नाही तुझ्या किरकिरीमुळे.
हा, माझी किरकिरीमुळं का?
दोन दोन हम्म.
आता म्हणली बी असती पण जाऊ द्या उग.
हा.
लोक व्हिडिओ बघते ते आपले.
हम्म. हुशार आहे तू तसं.
सांगावंच म्हणलं असतं रे तुमचं. बघा यांचं दादा गरीब गुणी. बघा ही असलं भेटतंय खिशानी. अजून उद्या काय काय भेटेल काय माहिती.
हा, जाऊ का व डोक्याला ताप, टेन्शन नाही देते होय व. काय जर बोलावं, काय सांगावं, काय ऐकावं.
राहावं का नाही असल्यासोबत काय माहिती.
राहू नका, जावा तुम्ही.
तुम्हाला हा हा तेवढंच पाहिजे व. कधी ना जाती, कधी मी फिरतो अजून. असल्या अजून 10-12 चिट्ट्या गोळा करतो.
चिट्ट्या गोळा करतो तेवढंच राहिले आम्हाला बघायचं नाही का असलं ऐकापर्यंत का असं माझं बहिरं झालं नाही वाटा लागले.
बरं झालं झालं असती तर ती कोण टवळे पळून तर गेली असती तिकडे तिकडं.
हा, जाऊ का? जातो. उगाच डोक्याला ताप द्यायला लागली.
जावा. नुसता वैताग आणून सोडलाय. आणि म्हणून काय माझी पॅन्ट नाही म्हण, पॅन्ट तर त्यांचीच आहे. असला मोठा कागद निघलाय हो का, एवढं मोठं खरडलंय त्यात काय अजून कन्नडमध्ये लिहून आणले बाबानं, मला वाचता येऊ नये म्हणून. मी पण त्यांच्यापेक्षा हुशार आहे. गेलती शेजारच्या बाईकडं, तिनं काय फडा फडा वाचून दाखवलं. हा, लय काय काय लिहिलंय त्याच्यात आता.
ही पॅन्ट माझी आहे काय? ए, ए, ही माझी पॅन्ट आहे काय? माझी पॅन्ट आहे काय?
तुमचीच पॅन्ट आहे की.
माझी नाही पॅन्ट.
हं.
असली पॅन्ट माझी फाटली आठवत नाही काय?
वा वा, कधी फाटली?
मग आधी फाटलेली आठवत नाही तुला ही माझी पॅन्ट नाही?
कोणाची आणलाय मग पॅन्ट उचलून?
कामावरच्या आलेली चुकून. उगच नाही ते डोकं खाल्लंय बिना कामाचं. पटला का विश्वास?
तरीच म्हणला माझा गुन्हे एवढा नवरा खिशात
हा, लय पाणी लावू नको आता.
चिट्टी कस काय निघली?
हम्म. हुशार आहे लय.
अगं बाई, डोक्याचा ताप गेला का बाई मोठा.
हा.